नमस्कार, माझं नाव पवार शरद. मी Sai Horizon food management private limited कंपनीकडून आज बाचेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथे आलेलो आहे. आणि आपण काही दिवसापूर्वी आपण इथे मॅट दिली होती. जे काही आपले सनसवाडीचे सर येतात, महागोविंद सर, नारायण महागोविंद सर यांच्या माध्यमातून आपण एक मॅट वगैरे बाचेगाव येथे दिलेली होती. तर आपण त्यांना त्यांच्याकडूनच विचारून घेऊया की त्यांना कसा फरक पडला. नमस्कार काकू.
नमस्कार.
काकू, तुमचं नाव सांगा.
गुंफा नामदेव मिंदर.
काय म्हणले नाव?
आवाज मोठा.
गुंफा नामदेव मिंदर.
बरं, आणि तुमचं गाव कोणतं?
बाचेगाव.
बाचेगाव. तर ही मॅट तुम्ही जी काही Sai Horizon कंपनीची मॅट वापरली, गादी वापरली, ही किती दिवसापूर्वी घेतली होती?
आता एक महिना.
एक महिना कंप्लीट झाला. आणि कोणाकडून घेतली? महागोविंद सरांकडून घेतली. आणि तुम्हाला गादी वापरण्याच्या अगोदर काय त्रास होता?
पाय दुखत होते.
अजून काय त्रास होता पूर्ण सांगा.
पूर्ण काही नाही, पाय आणि एक हात.
एक पाय पाय पूर्ण दुखायचा आणि हात दुखायचा.
पूर्ण.
बरं, आता तुम्ही मॅट वापरल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
म्हणजे असं आता सकाळी ते उठायला असं आळस ते येत नाही, पटकन उठा वाटतं.
आळस. बरं.
पाय थोडा कमीच झाला, बराच कमी झाला.
बरं, पाय
तर मी पाणी गिनी ते लागू पिलेच नाही.
बरं बरं, पाणी वगैरे पिले तरी पण भरपूर फरक पडला आहे ना. म्हणजे पाय आता तुम्हाला दुखतो का आता पाय आता?
नाही ना, आता या महिन्यात लगेच लयच राहिला.
बरं बरं, काम वगैरे काही?
काम तर चालूच आहे शेतातलं.
हा, म्हणजे आता जास्त काम होतं, कमी होतं?
जास्त होतं, काम चालूच आहे.
बरं बरं बरं, चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला भरपूर फरक पडला. मॅट घेण्याच्या अगोदर तुमचा हात पाय दुखायचा, हात दुखायचं, झोप वगैरे येत होती का?
पाय. झोप येत होती, पण सकाळी उठलं की असं आळस, ते आता आळसच येत नाही.
आणि याच्यावर झोपल्यावर झोप वगैरे येते?
हा, झोप येत तिथं.
झोप येते, शांत झोप लागते. आणि हे 2-3 प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह झाले. मग आता कंटिन्यू वापरा आणि पाण्याचाही वापर करा.
हा ना, पाण्याचा वापर करायचा.
आणि पाण्याचा वापर करा आणि कंटिन्यू झोपा. अशा प्रकारे समजा भरपूर चांगला रिझल्ट आलेला आहे. पायाचा पण प्रॉब्लेम होता आणि हाताचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तर अशा प्रकारे खूप जबरदस्त Sai Horizon कंपनीच्या मॅटमुळं फायदा होत आहे.